हॅलो यूट्यूब फॅमिली, तुमना भावना न्यू ब्लॉग में तुमना स्वागत स. आणि आज आम्ही जाहिरात कामला ताबी नवसरीना कामला. कंटिन्यू ब्लॉग दखाने ब्लॉग पटना तर लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करी आणि तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करू.
Hello guys.
बेकार थंडी वाजी राहिनी रे. बेकार थंडी वाजी राहिनी रे भाई लोग.
A few moments later. Two.
देखील अबो कामला जावानी तयारी होई गी सामनी.
अहो आता आता.
तर गाय जाम आता कामला जाहीर दकी शिक्षात कंटिन्यू ब्लॉग दकानी ब्लॉग पटना तर लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर कर लेवानी. कसा ना कसा ना
तर गायज आता आमू पोची गेसत कामनी ठिकाणा. आडे डबा बी बैठे दिना तामू दकिल्या. दका गायज कामला स्टार्टिंग वही गिसा आपली दकी शकशात. कंटिन्यू ब्लॉग दकानी फुल एन्जॉय बी दकाला भेटी. तर गायज दुपारने जेवण छुट्टी होईल होती म्हणते जेवण बिवण करली होत. तर फायनली गाईज आता आपू घर जाहीर देखील. तर फायनली गाईज आपू घर जाहीर.